नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी असंच एक मला एक छोटासा एक व्हिडिओ वगैरे मिळाला, फोटो मिळाले 2022मध्ये. तर मी माझ्या आईबरोबर, बहीण वहिनी यांच्याबरोबर आम्ही एक दिवस असंच गेलेलो खारघरला. तेव्हा हे जरा वन डे पिकनिक असं मजा केली. त्याच्याच मला आता असं व्हिडिओ मिळालं, तर मी छोटीसं व्हिडिओ मी तुम्हाला सेंड करते. आवडला तर लाईक करा.
डोंगरात पण माणसं राहतात.
पांडवपाडा धबधबा.
तिथं डोंगरात पण माणसं राहतात, ती घरं बांधतात.
हा, डोंगरात आहे ना, तिथे घरं असतात ना काय काय जणांची. अय्यो, वाऱ्याने
मे मध्ये यायला पाहिजे.
मे मध्ये काय दिसणार, एवढी हिरवळ नसणार.
नाही ग, पण हवा येता ना.
चला चला चला, हळूहळू उतरा.
वाघ इलो असा धावता तिथल्या तिथं.
वाघ गेला तर पळताला.
असं मागे कर, छान वाटतं. मागच्या पायऱ्याला.
कसं मग? थांब ना, आधी ह्यांचं करते ना मी, पायऱ्या थोडी करायच्या.
डोंगरातच आहेत ना ग.
त्या बघ, पोच बघ बघ.
ऐका, त्यांच्या बाजूला उभी राहा.
वर
जा.
त्या तो उतरताना सांभाळ.
घाबरते काय? ए वैशाली, सुडवणी ये.
थांब सांग. उभ्या राहते की.
इकडे उभ्या राहा ना, एवढं काय.
बरं, वर नको.
एक, दोन, तीन.
आणि वाघ गेलो तो पळतलाय.
आई अशी पुढे ये जर, पुढे ये फक्त.
उभ्या तरी राहा.
हा, इथे पुढे उभी राहा.